आपण केसांपासून सुरुवात केली, आता आपण त्वचेकडे येऊया.
बरोबर. अगदी.
अ, परत मी माझ्यावरती येतो की केसांची काळजी नाही आणि त्वचेचीही काळजी नाही. आता प्रश्न आला की चेहऱ्यासाठी काय वापरायचं, तर मी काहीच वापरत नाही. मी अ, जो काही मेकअप असतो तो मेकअप केल्यानंतर तो काढताना सुद्धा मला त्यात तेल लावून मेकअप काढण्याचे सुद्धा पेशन्स नसल्यामुळे मी पटापट वेट वाईप्सनी मेकअप काढतो आणि त्याच्यानंतर मी काहीच लावत नाही. बऱ्याच वेळेला मी कंटाळा म्हणून मी साबणच वापरायचो इतके दिवस किंवा मॅक्सिमम वर्ष मी साबण वापरला आहे. माझ्याकडे इतके फेस वॉश पडलेत पण मी ते कधी वापरले नाहीत. अ, आत्ता हे जेव्हा माझ्या हातात आलं फेस वॉश बरवाचं आणि Yes, हे मला सगळ्यात आवडलं.
Yes, this is the one.
याचं पहिलं कारण की एक तर त्याचं प्रमाण खूप कमी तुला घ्यायला लागतं, म्हणजे ते अगदी खूप घेतलं नाही तरी चालतं, अगदी थोडंसं घेतलं तरी त्याचा व्यवस्थित फेस होतो.
अगदी.
हे मला आवडण्याचं कारण ह्याच्यात एक मिंटचा वास आहे आणि तो अ, त्या वासामुळे तुला आधी एक फ्रेश वाटतं आणि दुसरी गोष्ट जे गुण त्याच्यात आहेत ते तुझा नंतर चेहरा अ, साफ करत असतील.
फ्रेश वाटतं.
अ, हे झाल्यानंतर अजून एक प्रॉडक्ट मी याच्यातलं वापरतोय ते म्हणजे स्किन नेक्टर. तर हे तू सांगितल्याप्रमाणे सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपण हे बाहेर पडायच्या आधी अ, हे चेहऱ्याला लावतो आणि तसं मी ते लावून बाहेर पडतो.
येस. बरोबर.
त्याच्यानंतर अजून एक मी प्रॉडक्ट वापरतोय ते म्हणजे हे oil, sunshine dew face oil. हे रात्री झोपताना मी अ, चेहरा धुतल्यानंतर हे चेहऱ्याला लावतोय. आणि एक वापरतोय मी की आता एक गोष्ट आपल्या हातात नाही आहे की पैसा खूप कमवू शकतो <laughs> किंवा नावही खूप कमवू शकतो, पण वय कमी करू शकत नाही आपण.
अगदी खरं.
ते कोणाच्याच हातात नसल्यामुळे सगळ्यांचंच वय वाढणार आहे.
बरोबर.
पण त्या वयाचा वाढलेला परिणाम अनेक लोकांच्या चेहऱ्यावरती ते पस्तीशीत साठीचे असल्यासारखे दिसतात किंवा काही लोक ऐंशीत सुद्धा चाळीशीचे असल्यासारखे दिसतात. कदाचित ऐंशीवाली लोकं जास्त सुखी आहेत कारण त्यांच्या काळात त्यांनी इतकं सुंदर खाल्लंय, अन्न खाल्लंय, अ, खूप कमी स्ट्रेस त्या काळात होता.
खरंय.
आणि आजही तू कधी पंच्याहत्तर ऐंशीच्या वरचे माणसं बघितलीस की त्यांची त्वचा बघून असं वाटतं की ह्यांनी कधीही कुठलीही
काहीच लावलेलं नाही.
कॉस्मेटिक्स वापरले नाहीत, कुठलीही प्रॉडक्ट्स वापरले नाहीत, पण त्यांनी घरगुती सगळ्या गोष्टी अ, त्यांनी वापरल्या असतील, घरातलं उत्तम खायला खुला त्यांना मिळालं असेल, कमीत कमी स्ट्रेस होता, कमीत कमी पोल्युशन होतं आणि या सगळ्यामुळे त्यांची त्वचा तशी आहे.
वापरलेलं आहे. अगदी खरं.
आज खूप प्रयत्न करून सुद्धा आपली त्वचा तशी होत नाही. या सगळ्या स्ट्रेसमुळे, धावपळीमुळे, हे फक्त अभिनेत्यांच्या बाबतीत नाही आहे, तर कुठलाही माणूस जो पुण्या मुंबईत किंवा शहराच्या ठिकाणी काम करतो त्याच्या बाबतीत हा स्ट्रेस आपोआप येतो, कारण त्याला खूप भटकायला लागतं, प्रवास करायला लागतो, धूळ आहे, पोल्युशन आहे, अ, आता ऊनही वाढतंय दिवसेंदिवस, त्यामुळे त्याचेही चटके आहेत.
अगदी.
या सगळ्यांमुळे तुझी त्वचा खराब होण्याचं आणि आपण जे खातोय तेही आता शुद्ध राहिलं नाहीये.
अगदी बरोबर.
त्यामुळे या सगळ्याचा परिणाम कुठे ना कुठेतरी तुझ्या त्वचेवरती होत असतो, जोच माझ्या झाला होता. मला मध्यंतरी अचानक पिगमेंटेशनचे म्हणजे मला कळलं नाही की ते म्हणजे मी कुठेतरी फिरून आलो आणि अचानक इथे ब्लॅक मार्क्स चेहऱ्यावरती माझ्या यायला लागले आणि मला कळलंच नाही की अचानक का असे ब्लॅक मार्क्स आले. म्हणजे मी विचार केला की मेकअप चुकीचा वापरलाय का, का मी कुठे काही चुकीचं खाल्लंय का, सडनली ब्लॅक मार्क्स यायला लागले. आणि मग नंतर मी एक ऑब्झर्व केलं की जसं माझा व्यायाम वाढायला लागला, जसा श्वास किंवा ऑक्सिजन जास्तीत जास्त शरीरात जायला लागला, तशी त्याची इंटेन्सिटी कमी व्हायला लागली. म्हणजे जे डार्क पॅचेस होते त्याचा डार्कनेस कमी व्हायला लागला. आणि आता हे वापरल्यानंतर मला म्हणजे हात लावला स्वतःच्या गालाला तरीसुद्धा असं वाटतं की आपण लावावा हात, इतका तो रखरखीत झालेला जो माझा त्वचेचा भाग होता तो आता खूप सॉफ्ट हळूहळू व्हायला लागलाय. आणि त्याच्यासाठी मी दिवसभर कुठली क्रीम लावत नाहीत, एक सकाळी लावतो, एक रात्री लावतो, एक ते पोटात अश्व अश्वधा, तर ती एक कॅप्सूल मी रात्री झोपताना घेतो.
अश्वधा.
अगेन तुझं एजिंग कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, एजिंग होणारच नाही असं होऊच शकत नाही, पण त्याचा परिणाम जितका लांब आपल्याला खेचता येईल तितका तो खेचायचा प्रयत्न करण्यासाठी ती कॅप्सूल असं घेतो.
बरोबर आहे.
तर आता मला या स्किन केअर किटविषयी तू सांग.
जसं आता तू म्हणालास की एजिंग आपण थांबवू शकत नाही पण लांबवू शकतो, ते मात्र आपल्या हातामध्ये नक्की असू शकतं.
हम्म. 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 हम्म.
जसं जीवनशैली बदलायला हवी आहे, जसं तू म्हणालास की मी व्यायाम करायला सुरुवात केल्यानंतर बॉडीत ऑक्सिजन जसं जातो आहे तसं माझी स्किन चांगली होताना मला दिसते, माझे केस मला चांगले होताना दिसतात.
हम्म. हम्म. हम्म.
सो आपल्याला दिनचर्या तर बदलायला हवीच आहे.
हम्म.
स्ट्रेस वाढणार आहे का? हो, वाढणार आहे.
हम्म.
पण त्या स्ट्रेसचे होणारे जे परिणाम आहेत हे काही वेळेला असं होतं की फक्त टॉपिकल ॲप्लिकेशनला आवरत नाहीत ते, त्याला तुम्हाला सपोर्टिव्ह काहीतरी द्यायला लागतं.
हम्म. हम्म.
सो दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे जसं तू म्हणालास तसं या ज्या अश्वधाच्या कॅप्सूल आहेत, नावातच येतं अश्व आणि धा, अश्वगंधा आणि शतावरी असे दोन मुख्य याच्यातले घटक आहेत आणि तिसरा आहेत गोटुकुला.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
या तीन औषधी वनस्पतींचा एक्स्ट्रॅक्ट आपल्याला या कॅप्सूलमध्ये पाहायला मिळतो.
हम्म.
पुन्हा खूप काही घ्यायचंय का? नाही.
हम्म.
दिवसात फक्त एक कॅप्सूल आपल्याला घ्यायची आहे, जी काय नेमकं करते तर त्वचेला तुम्ही वरून जे परिणाम करण्याचा प्रयत्न करता आहात याला सपोर्ट करण्याचं काम ही तुम्हाला पोटातून करून देणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आयुर्वेदाने आपल्याला जसं सांगितलेलं आहे की काही गोष्टींचे फक्त प्रॉडक्ट फॉर्ममध्ये न वापरता तुमच्या शरीराला त्याला आतून काम करायला देण्याची म्हणजे संधी देण्याची गरज असते.
हम्म. हम्म. हम्म.
मग डायरेक्ट अश्वगंधा अशी खाता येते का पावडरमध्ये किंवा काय, तर त्याही पेक्षा ती एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममध्ये डायरेक्टली तुमच्या शरीरावरती चांगल्या प्रकारचे इफेक्ट करते.
हम्म. हम्म. हम्म.
सो ही एक कॅप्सूल आपण म्हणजे तू दिवसातून एक घेतोयस आता, बरोबर?
हो.
त्याच्या जोडीला आपल्याला काय करायचं आहे तर अंघोळ झाल्यानंतर बाहेर पडायच्या आधी स्किनला मॉइश्चराईज करण्याची गरज आहे.
हं. हं. हं.
पण चिपचिप मॉइश्चरायझर नाही आवडत कोणालाही.
हं.
तर हे जे बरवाचं मॉइश्चरायझर आहे, आता आपण ह्याला नेक्टर असं नाव दिलंय.
हो. नेक्टर म्हणताय.
नेक्टर म्हणजे अमृत.
हं.
तर तुमच्या स्किनसाठी अमृतासारखं काम करणारं काय असेल तर हे नेक्टर आहे, जे मॅटिफाईंग मॉइश्चरायझर आहे.
हं. हं.
कोणत्याही प्रकारचे ऑइल किंवा कुठलेही रेसिड्यू ते तुमच्या चेहऱ्यावरती ठेवत नाही.
हं.
लावल्यानंतर एक क्लीन आणि सटल असा सिम्पल लुक तुम्हाला याच्यातून मिळतो, प्लस नरिशमेंट राहते.
बरोबर. हं.
सगळं तुम्ही तुमच्या दिवसाभराचं काम, मेकअप सगळं काढून झाल्या म्हणजे काढायची जेव्हा तुमची वेळ असते तिथे तुम्हाला हा फेसवॉश जो आहे, जसं तू म्हणलास की लावल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं, मुख्य म्हणजे सगळ्या प्रकारचे मेकअप आहेत हे याच्यामध्ये निघून येतात.
हं. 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 हं.
म्हणजे ऑइलनी आपण जेव्हा सगळा तो सरफेस क्लीन करायचा प्रयत्न करतो, तो काढतो, त्याच्याही नंतर जर काही रेसिड्यू शिल्लक राहिलेला असेल तर तो या फेसवॉशनी पूर्णपणे निघून जातो.
हं. राहतो तो. हं.
आणि इथे आपण दाखवलेला नाही आहे, पण एक्सफोलिएटर म्हणून जो आपला प्रॉडक्ट आहे हा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जर आपण वापरला तर स्किन तिसऱ्या लेअरपर्यंत आपल्याला ओपन करून स्वच्छ करता येते.
हं. हं. हं.
म्हणजे काही फेसवॉशकडनं पण राहिलेलं असेल तर ते सुद्धा त्याच्यातून निघून येतं.
ते सुद्धा ते पण आता ह्या नेक्टरमध्ये काय-काय घटक वापरलेत? हं.
नेक्टरमध्ये दोन मेन इन्ग्रेडियंट आहेत.
हं.
एक आहे नियासिनामाइड आणि दुसरं आहे प्रोपोलिस.
हं. हं.
आता नियासिनामाइड म्हणजे व्हिटॅमिन बी थ्री म्हणलं जातं, पण नियासिनामाइड काम काय करतं तर ते चेहऱ्यावरच्या सुरकुत्या ज्या असतात, म्हणजे खुणा ज्या आहेत, वाढत्या वयाच्या ज्या खुणा आहेत या कमी करण्याचं काम करतं.
हं. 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 हं.
म्हणजे इथे पर्टिक्युलरली ज्या अशा सुरकुत्या हलक्याशा दिसायला लागतात त्याला क्रोस फीट असं नाव आहे.
हो, हो. हं. हं.
चक्क कावळ्याचे पाय जसे दिसतात तशा त्या तीन चार खुणा आपल्याला दिसायला लागलेल्या असतात.
हं, हं, हं. हं.
तर त्या कमी करण्याचं काम होतं. स्ट्रेचिंग येतं स्किनला, थोडासा असा ओढली जाते स्किन आणि तो स्ट्रेच मिळाल्यामुळे त्या रिंकल्स बाजूला गेल्यात असं दिसतं.
हो. हो. हं.
पुन्हा त्या काढून टाकणार आहोत का आपण?
हं.
तर नाही.
नाही.
पण त्या दोन रिंकल्स ज्या आहेत याच्यामधलं अंतर जर वाढवण्याचा प्रयत्न केला आपण, त्वचा जर बाजूला गेली तर तो प्लेन चेहरा दिसणं जे आहे हे सुरू होऊ शकतं.
हं. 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 हं, हं.
सेम इन्ग्रेडियंट जो आहे तो ह्या ऑइलमध्ये पण आहे.
हं.
म्हणजे आपण पूर्ण बारा तास सकाळी आणि बारा तास रात्रीच्या वेळेला असं आपण प्रोटेक्शन ह्या दोन्ही प्रॉडक्टमधून मिळवू शकणार आहोत.
बरोबर. हं. आणि ह्याच्यात काय इन्ग्रीडियंट्स आहेत?
ऑइलमध्ये पहिल्यांदा तर आहे केशराचा एक्स्ट्रॅक्ट आहे, दुसरं म्हणजे तूप आहे.
बरं. बरं.
गाईचं तूप जेव्हा आपण ह्याच्यामध्ये वापरतो आहोत तर गाईचं तूप तुम्हाला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स देणार आहे, जे वर्षानुवर्ष आपण ऐकतो आहोत की तुपा इतकं दुसरं औषध नाही चांगलं.
हं. हं. हं.
तर या आपल्या सगळ्याच प्रॉडक्टमधून, म्हणजे वॉश ऑफ्समध्ये फक्त तूप नाही आहे, जे धुवून टाकायचे प्रॉडक्ट आहेत त्याच्यामध्ये तूप नाही आहे, पण हे सगळे प्रॉडक्ट जे तुम्हाला नरिशमेंट देणारे आहेत त्याच्यात सगळ्यामध्ये यू एस पी म्हणून आपण तुपाचा वापर त्याच्यामध्ये करतो.
हं. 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 त्याच्यात सगळ्यात आपण पण ही आता ड्रॉपवाली बाटली आहे. तर हे किती ड्रॉप साधारणपणे चेहऱ्याला लावायचे?
अगदी बरोबर. फेस वॉश करून झाल्यानंतर आपल्याला जाणवतं की माझ्या त्वचेला एक प्रकारचा फ्रेशनेस पण आलेला आहे आणि थोडीशी त्वचा ओढली जाते का हे कळतं आपल्याला.
हं. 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 हं.
ड्राय स्किन असेल तर तिथे ती ओढ जाणवते.
हं. हं. हं.
ऑइली स्किनवाल्यांना कदाचित हा फारसा परिणाम नाही जाणवत.
करेक्ट. हं.
जिथे ऑइली स्किन आहे तिथे साधारणपणे चार ते पाच ड्रॉप ड्रॉपरनी आपण बोटावर घेणं किंवा इथे तळव्यावरती घेणं अपेक्षित आहे.
हं. बरोबर.
कारण जेव्हा आपण डायरेक्ट ड्रॉपर असा लावायचा प्रयत्न करतो, काही बॅक्टेरिया स्किनमध्ये जर असले तर ते त्या काचेला चिकटून उलटे आत जाऊ शकतात, Which is not recommended, करू नये शक्यतो तसं.
ते खाली ओघळणार. हं. हं. हं.
म्हणून डायरेक्टली ड्रॉपरनी इदर बोटाच्या टिप्सवरती किंवा या तळव्यावरती हे ऑइल घ्यायचं आणि पूर्ण चेहऱ्याला लावून हलक्या पद्धतीने मसाज करायचे.
हं. हं.
काही छोटे छोटे प्रकार सांगितले जातात, त्यांनी हलका मसाज करायचा.
हं. हं.
असं खसाखसा आपण करणार नाही आहोत किंवा फेशियलमध्ये ज्या पद्धतीचा मसाज केला जातो इतका मसाज आपण नाही आहोत करणार.
तसं नाही करणार आहोत. हं.
सुरकुत्या जर असतील तर त्या अपवर्ड डिरेक्शनला जेव्हा आपण ढकलतो, सो मसाज करताना असा अपवर्ड जर आपण केलेला असेल किंवा पर्टिक्युलरली इथे या बाजूनी जर मसाज केला तर हे ड्रेन पॉइंट्स असतात, तिथून तुमचे टॉक्सिन्स जे आहेत हे सगळे ड्रेन आउट होऊन जातात.
हं. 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 हं.
सो हलका मसाज आपल्याला याचा करायचा आहे.
मला याचा वासही खूप आवडला कारण.
फेशियल अतिशय माइल्ड असा आहे.
हं.
प्रयत्न आपण केला आहे की सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये राहावेत की ज्याचा वासही अतिशय हलका असेल.
हं. आणि एक राहिलं याच्यात ते म्हणजे ते आहे छोटीशी डबी काजळा एवढी, काजळाच्या डबी एवढी, ती म्हणजे lip balm.
Foundation, oh lip balm.
<chuckles> Lip balm पण याच्यात आत्ता नाही आहे, पण ते लिप बाम पण मी अ, नियमित वापरतो आणि ते तू म्हणलीस तसं त्याच्यात सुद्धा गाईच्या तुपाचा वापर केला. जे आजी लहानपणी सांगायची की शरीराला, हाताला अ, किंवा अ, अ, ओठांना तू गाईचं तूप वापरत जा की ज्यांनी त्याचा सॉफ्टनेस कायम राहील किंवा ते फुटणार नाहीत किंवा फुटले तर ते वापरत जा.
अगदी बरोबर.
थंडीत जनरली फुटतात. पण आत्ता आपण ह्या प्रॉडक्टविषयी बोललो तर मला सांग की बऱ्याच वेळेला बाजारात असे काही प्रॉडक्ट्स मिळतात की जे अमुक अमुक एका स्किन प्रकारासाठी असतात, त्वचेच्या प्रकारासाठी असतात.
बरोबर.
तर तसे हे काहींची कोरडी असते, काहींची थोडीशी अ, तेलकट असते. तर अशा कुठल्या पर्टिक्युलर त्वचेसाठी हे आहे का? का हे कोणीही कुठल्याही प्रकारची त्वचा असेल तरी हे वापरू शकतात?
कुठल्याही प्रकारची त्वचा याच्यामध्ये स्किन केअर, बॉडी केअर याच्यासाठी बरवाचे प्रॉडक्ट आरामात वापरता येतात.
हं. हं. हं.
आणि तूप असं इन्ग्रेडियंट आहे की ज्यांनी आपल्याला, जसं तू म्हणालास तसं आजीच्या बटव्यामध्ये सगळ्यात चांगला आणि औषधी पदार्थ कुठला असेल तर तो तूप हा होता.
हं.
आता डबीत बोट घालून तूप लावा म्हणलं तर कोणी लावणार नाही आहे.
हम्म.
त्यामुळे जुनाच इन्ग्रेडियंट पण त्याचा एक नवीन फॉर्म जो सगळ्यांना मान्य होईल असा, म्हणून तो आपण लिप बामच्या या फॉर्ममध्ये आणलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्या जोडीला आपण तुपाबरोबर आपण जे वापरतो हे कोकम बटर वापरतो.
हम्म.
म्हणजे पूर्वापार आपण ऐकलेलं होतं, अ, मेणबत्तीवरती आजी एक प्रकारचा खडा असा तुरटीसारखा दिसणारा खडा गरम करायची आणि तो टाचेच्या भेगांना किंवा तू जसं मगाशी म्हणालास तसं इथं लावायला वापरायचे.
अच्छा. हम्म. हो, हो. हो, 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 हो.
तर ते कोकमचं जे तेल असायचं किंवा बटर असायचं याचं कामच आहे भेगा मुजवणे.
हम्म. हो.
म्हणून आपण लिप बाममध्ये किंवा लिपस्टिकमध्ये, फाउंडेशनमध्ये गाईच्या तुपात बरोबर कोकम बटरचा वापर करतो, कारण ते कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या राहू देत नाही, भेगा राहू देत नाही.
हम्म. हम्म. हां. तर मी अ, अ, केसांचे काळजीचे सगळे प्रॉडक्ट्स आणि त्वचेच्या काळजीचे सगळे प्रॉडक्ट्स बरवाचे वापरतोय गेली काही महिने आणि माझ्यामध्ये नक्की फरक पडलाय. जाहिरात म्हणून नाही, खरंच पडलाय, कारण नियमितपणे मी वापरतोय. तर मी वापरतोच आहे, तुम्ही अवश्य वापरून बघा.
बरवामध्ये आम्ही एक नवीन गिफ्ट सेट इंट्रोड्यूस केला होता जो, अ, सुबोधला देणार आहे. आणि जिथे कुठे सुबोधभाई काहीही कुठलाही गिफ्ट द्यायचं जर असेल तर काही कारण काढावं लागत नाही. मग ती मित्राची पन्नाशी असू दे, आईला काहीतरी मला गिफ्ट द्यायचं आहे म्हणून असेल, बायकोसाठी मला काही घेऊन जायचंय, तर तिथे तुम्हाला बरवाच्या या गिफ्ट सेटचा नक्की उपयोग होणार आहे.
<laughs> मला हे सगळ्यात जास्त आवडलं, कारण आपल्याला बुके किंवा काहीतरी खायला देण्याच्या ऐवजी मला असं वाटतं की गाईचं चित्र आहे, त्यामुळे तिच्या अ, दुधाच्या तुपापासून जे काही तयार झालेले प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे ह्याच्यात आहेत, त्यामुळे ते खूप महत्त्वाचं गिफ्ट असेल ज्यांना देणार आहे त्यांच्यासाठी.
येस. येस.
Thank you.